किरकोळ वादातून एकाचा खून तर दुसरा गंभीर जखमी, आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल. संभाजीनगर फुलंब्री येथे पानटपरीवर झालेल्या किरकोळ वादातून छत्रपती संभाजीनगरहून आलेल्या काही तरुणांनी पानटपरी चालक तरुणासह मध्यस्थी करणाऱ्या आणखी एकावर चाकूने वार केले. यात पानटपरी चालकाचा मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी आहे. ही थरारक घटना फुलंब्री शहरातील टी पॉईंट परिसरात शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजता घडली. या घटनेमुळे शहरात तणाव निर्माण झाला होता. नजीर खान मुनीर खान वय चोवीस असे मयताचे तर शेख सुलतान शेख लड्डू वय बत्तीस असे जखमीचे नाव आहे. शुक्रवारी फुलंब्री शहरातील राम मंदिर परिसरात विवाह होता. या विवाहासाठी छत्रपती संभाजीनगर येथून दुपारी दुचाकीवर सचिन अण्णासाहेब पल्हाड, आर्यन सुरेंद्र भालेसव, सागर मिलिंद शिंदे, पवन मोहन खडसान, गोकुळ भादवे, अजिंक्य रवी साळवे, अमोल जाधव, एक अनोळखी, सर्व राहणार हरसूल असे आठ तरुण आले होते. सायंकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान हे तरुण फुलंब्री शहरातील खुलताबाद टी पॉईंट येथे एका पानटपरीवर गेले. तेथे बार घेण्यावरून पानटपरी चालक नजीर खानसोबत त्यांचा वाद झाला. यात या आठही जणांनी नजीर खानवर चाकूने वार केले. यावेळी शेख सुलतान यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी तरुणांनी त्यांच्यावरही चाकूने वार केले. आरडाओरड ऐकून तेथे लोक जमा झाले. यावेळी पळून जाणाऱ्या आठपैकी चार जणांना लोकांनी पकडून बेदम मारहाण केली, तर बाकी लोकांनी गंभीर जखमी झालेल्या नजीर खान व शेख सुलतान यांना रुग्णवाहिकेद्वारे छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल केले. तेथे डॉक्टरांनी तपासून नजीर खानला मयत घोषित केले, तर शेख सुलतानकर सुलतानवर उपचार सुरू आहे. शनिवार दुपारी मयत नजीर खान याचा तणावपूर्ण वातावरणात दफनविधी करण्यात आला. यावेळी फार मोठा जमाव निर्माण झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आठपैकी शनिवारी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. मुख्य आरोपी फरार असल्याचे समजते. प्रतिनिधी मझहर खान पठाण, फुलंब्री, संभाजीनगर.